या भागाचे या जिल्ह्यातले एक प्रभावी नेतृत्व प्रभावी नेते आणि ज्यांचं गेल्या दहा दिवसापासून महाराष्ट्रापासून दिल्ली पासून पाक आमिर अमेरिकेपर्यंत नाव झाले अमेरिकेतलं लोक सुद्धा म्हणतात ते अंगर कुटायन ते राजन पाटील कोण आहे पाटील जो शिव्या खातो तेच मोठा होतो त्यामुळे आदरणीय राजेंद्र उपस्थित आहेत आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये आता पाटील साहेबांच्या हिर्यानं प्रचंड मोठी ताकद प्रचंड मोठी ऊर्जा आता निर्माण झालेली आहे आजपर्यंत कोण काय म्हणता विषय बाजूला ठेवा अनेक पिपाण्या ह्या सातत्यानं मोहळ तालुक्यामध्ये वाजत असतात त्या पिपाणी काही दम नाही काही दम नाही फक्त मीडिया समोर यायचं बोलायचं फक्त बोलून विकास होत नाही फक्त बोलून काम होत नाही लोकांच्या सोबत राहून लोकांच्या अडचणी समजून घेऊन ते काम करण्यासाठी क्षमतेनं आपण मेहनत करायला लागती फक्त सगळं सुंदर दिसतं ते सगळं चांगलं असतं असं नुसतं लक्षात ठेवा बऱ्याचदा पिवळ दिसतं ते सगळं सोन नसतं बऱ्याचदा ते बेंटेक्स पण असते आपल्याला माझी विनंती आहे कुणी काही सांगू द्या कुणी काही बोलू द्या सगळ्या लोकांना सोबत घेऊन जाणार आमचा भारतीय जनता पक्ष आहे मला तुम्हाला सांगायचे माझ्या अगोदर माननीय मुख्यमंत्री मोदयांनी मोहळची माहिती घेतली होती आणि मला सांगितलंच आहे मोहोळचा नगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा होतोय